नमस्कार, मी विलास बडे. न्यूज 18 लोकमतच्या Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू असलेल्या shivsena आणि भाजपमध्ये सुरू असलेल्या कलगीतुऱ्याची. खरं तर महाराष्ट्रातल्या जनतेला गेल्या आठवड्याभरापासून पत्रकार परिषदांची मालिका पाहावी लागतीये. त्यात आज पुन्हा भर पडली ती narayan rane आणि शिवसेनेच्या नव्या पत्रकार परिषदांची. राणेंच्या जुहूच्या बंगल्याला मुंबई पोलीस पालिकेची नोटीस आली आणि त्यानंतर आज राणेंनी याच बंगल्यावरून पत्रकार परिषद घेत शिवसेनेवर प्रहार केला. त्यानंतर राणेंची पत्रकार परिषद म्हणजे खोदा पहाड निकला कचरा असं म्हणत शिवसेनेनं राणेंच्या पत्रकार परिषदेची खिल्ली उडवली आणि संजय राऊतांनी तर रिश्ते में हम तुम्हारे बाप लगते हैं असं म्हणत भाजपला ठणकावलं.
भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी या महाराष्ट्रात आणि देशात काय केलेलं आहे, कसा देश आणि महाराष्ट्र लुटलेला आहे आणि ती लूट लपवण्यासाठी तुम्ही जे आमच्यावरती आरोप करताय त्याचा पर्दाफाश आता व्हायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या भ्रष्टाचाराचे हिशोब तुम्हीच करत बसा आता. आणि माझं तर स्पष्ट आव्हान आहे, ईडी असेल, cbi असेल, इन्कम टॅक्स असेल, तुम्ही लावा आमच्या मागे, नाही घाबरत आम्ही तुम्हाला. तुम्ही किती धमक्या दिल्यात ना आम्हाला, तरी रिश्ते में हम आपके बाप लगते हैं.
आज दिवसभरात राणे आणि राऊतांमध्ये कसा कलगीतुरा रंगला जाणून घेऊयात, आपण बघूयात.
सालियनचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट अद्याप आला नाही का? 7 महिन्यात यायला पाहिजे. <clears throat> 7 महिन्यात यायला, अजून का आला नाही? दिशा सालियन ज्या इमारतीत राहायची ते रजिस्टर त्या दिवसाची 8 जूनची पानं का नाहीत? कोणी फाडली? कोणाला इंटरेस्ट होता? आणि त्यानंतर दिशा सालियन सुशांत सिंग याला जेव्हा कळलं तर तो कुठेतरी बोलला, मी इनको छोडूंगा नाही. मग ते काही लोक घरी गेले त्याच्या आणि घरात जाऊन बाचाबाची झाली दिशा सालियनवरून आणि त्यात बिचाराची हत्या करण्यात आली. तेव्हा कोणत्या मंत्र्याची गाडी होती? त्या बिल्डिंगचे जे कॅमेरे लागले होते ते गायब कसे झाले?
माझं तर आव्हान आहे, ज्या CBI कडे आपण दिली होती केस, ते काय झालं त्याचंही आम्हाला सांगावं. उलट आमचीही उत्सुकता वाढते. आम्हाला प्रचंड राग येतोय की एका मुलीवर ज्या पद्धतीने तिचा मृत्यू झालाय, पण तिच्या लैंगिक अत्याचार झालं करत करत तिची बदनामी चालली आहे मृत्यूनंतरही. पण मला असं वाटतं की याबाबत आमच्या सर्व पक्षीय महिलांनी आवाज उठवला पाहिजे.
दरम्यान या संदर्भात नितेश राणे यांनी एक ट्विट केलंय. ट्विटमध्ये त्यांनी दिशा सालियनची मृत्यूनंतर ही बदनामी सुरू असल्यानं व्यथित झालोय असं ट्विट केलंय. पाहुयात त्यांनी काय ट्विट केलंय. महापौर ताई, दिशा सालियनची मृत्यूनंतर ही बदनामी व्यथित झालोय, बरोबर, खरंच तिला न्याय मिळायला हवा, म्हणून तिच्या खऱ्या आरोपींना शिक्षा कशी होईल त्यासाठी एक महिला म्हणून तुम्ही पुढे या. मी येतो महिला आयोगाकडे तुमच्याबरोबर, वेळ आणि तारीख कळवा, असं म्हणत नितेश राणेंनी दिशा सालियन प्रकरणी केलेल्या आरोपांच्या बद्दल खोचक शब्दात मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांना आव्हान दिलंय.
मला सांगा, रमेश मोरेची हत्या कोणी केली, का केली? त्याची कोणाशी दुश्मनीच नव्हती. आता मी ऐकतो रोज टीव्हीवर कोणतं ते हे येतात, ते काय म्हणतात त्याला, माहिती सांगतात ना ते, वेगवेगळ्या स्टेटमेंट अनालिसिस वाले करतात. त्यात रमेश मोरे, यादव, काय झालं, ज्या जो तो बिचारा कोणाच्यात नाही, तो व्यावसायिक, का हत्या झाली का माहित नाही आम्हाला, कोणी समजू नये असं. पण आम्ही हे काढलं नाही, अजून खोलात जाईन.
इतरांवर आरोप करण्याच्या ऐवजी सिंधुदुर्गामध्ये ज्या पद्धतीने नारायण राणेंच्या कारकिर्दीमध्ये खून, दरोडे, मारामारी, लुटमार, खंडणी, एक्स्टॉर्शन अशा पद्धतीचे जवळजवळ 9 वर्ष प्रकार होत होते. आणि मग रमेश गोवेकर असतील, सत्यविजय भिसे असतील, अंकुश राणे असतील, मंचेकर असतील, ह्या सगळ्यांचे झालेले निर्घृणपणे केलेले खून हे कोणी केले आणि कोणी कशा पद्धतीने पचवले. श्रीधर नाईक यांच्या खुनामध्ये तर प्रत्यक्ष आरोपी म्हणून कोण होतं हे आम्हाला सुद्धा जाहीरपणे उघड करून सांगण्याची वेळ आणू नये.
अरे ते मी बोललो ना आता, हे आता ह्या ज्या हे आहेत ना सगळे प्रॉपर्टीबद्दल मी याची योग्य माहिती पोचवली आहे. अरे भुजबळ आत गेले 2.5 वर्ष, सेम ऑफेन्स मातोश्रीचे आहे. सीए दोघांचा एकच आहे जे कर्म केलं त्यांनी. मी डिटेलमध्ये मला आणि माझी एवढी माहिती कोण नाही, मी इन्कम टॅक्सला पण 13 वर्ष होतो.
मला एक तर सर्वप्रथम प्रश्न करायचा आहे की एका केंद्रीय मंत्र्याने ईडीच्या नावाचा दुरुपयोग करून एखाद्याला धमकी देणं हे निश्चितच केंद्रीय पदाचा केलेला दुरुपयोग आहे. एक तर ईडीच्या नोटिसा येतील असं सांगण्याचं धाडस करत असताना एकतर त्यांनी ईडीच्या कार्यालयामधून कागदपत्रांची केलेली चोरी असेल किंवा ईडीच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांच्याशी केलेली हातमिळवणी असेल.
त्यांनी मातोश्री 1 दुरुस्त केली, मातोश्री पार्ट 2 बांधली. आम्ही काय म्हणालो, bjp आणि shivsena सत्ता असताना पार्ट 2चं बेकायदेशीर पैसे भरून रेग्युलाइज केलं. आम्ही नाही कधी प्रेसला सांगितलं. त्यांच्या दोन्ही बिल्डिंगचे प्लॅन माझ्याकडे आहेत, पण मी असला कोणाच्या घरावर कोणाच्या नोकरीवर या गोष्टी कधी केल्या नाही.
भ्रष्टाचाराचे आरोप हे आता नारायण राणेंसारख्या माणसाने भ्रष्टाचाराचे आरोप करणं याच्यासारखा दुसरा विनोद असूच शकत नाही. 300 कोटीचा गैरव्यवहार narayan rane आणि त्यांच्या दोन्ही मुलांनी अविघ्न पार्कमध्ये केला होता, 300 कोटीचा.
हा ट्विट आता आम्ही काढला आणि हा स्वतः मला एकदा येऊन भेटला. मी म्हणलं मला या तुमच्या लफड्यात पडायचं नाही, तू आमची तक्रार केली ना, शेवटी तक्रार करणार आहे सिंधुदुर्गातला. हे लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार हे कोकणातले, आमच्या सिंधुदुर्गातले, आणि सिंधुदुर्गातलाच माणूस, बाकी मुंबईतील एकही माणूस तक्रार केली नाही. सिंधुदुर्गातल्याच लोकांनी, लोकप्रतिनिधींनी, राजकीय सूडबुद्धीने अशा प्रकारे तक्रारीचा करण्याचं सातत्य ठेवलं.
किंवा कोणाच्या घराची चौकशी लावण्यासाठी मी साधा फोन केला असेल किंवा अन्य काही गोष्टी केल्या असतील आणि हे जर सिद्ध झालं तर मी वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. मी असलं पाप करायला जात नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोणाची घरं पडतायत, कोणाची घरं अनधिकृत आहेत, कोणाची घरं कशी बांधलेली आहेत, ती 6 मजली आहेत की 7 मजली आहेत हे मला माहिती पण नाही. आणि मी असलं राजकारण करत नाही. मी मैदानात निवडणुकीच्या वेळी उत्तर देणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कोणाचं घर किती मोठं आहे आणि कोणाचं घर किती छोटं आहे या बाबतीत मी कोणाकडे तक्रार केलेली नाही आणि कोणालाही पाठीशी घातलेलं नाही.
दर्शन नाही, भेटणं नाही, काय नाही. काय आहे महाराष्ट्रात? मी कोणाच्या आजारपणावर बोलणार नाही. दुसरा व्यक्ती असता तर पदावर आला नसता, दिला असता राजीनामा. आता उभं राहायला पण दोन दोन माणसं लागतात. ह्या महाराष्ट्रात असं कधी कोणावर पाळी आली नाही.
मुख्यमंत्र्यांची प्रकृती उत्तम आणि ठणठणीत आहे. आपण त्यांना गेले काही दिवस पाहताय, ते बाहेर कार्यक्रमांना जात आहेत. माणसाचं आजारपण सांगून येत नाही आणि जे जे आरोप करतायत त्यांच्या प्रकृतीची आम्हाला चिंता वाटते. खरं म्हणजे ईश्वर त्यांना उदंड आयुष्य देवो, त्यांच्या मुलाबाळांचं भरभराट हो चांगल्या मार्गाने. तुम्ही तुमची प्रकृती सांभाळा. आमच्या मुख्यमंत्र्यांची प्रकृती उत्तम आहे, राज्याचं नेतृत्व करायला ते सक्षम आहेत आणि तुम्हाला ठोकायलाही तेवढे सक्षम आहेत.
बातमी narayan rane आणि sanjay raut यांच्या कलगीतुऱ्याची आहे. राणेंचे आरोप म्हणजे खोदा पहाड निकला कचरा अशी घणाघाती टीका विनायक राऊत यांनी केली. तर ईडीच्या नावाचा दुरुपयोग करणं दुर्दैवी असल्याचंही राऊत म्हणाले.
narayan rane यांनी ज्या बडेजावपणे घोषणा केली होती ट्विटच्या माध्यमातून आणि पत्रकार परिषद पाहिली तर खोदा पहाड आणि निकला कचरा असे त्यांची अवस्था झाली. केवळ आणि केवळ भाजपाच्या गुडबुकमध्ये राहायचं यासाठी narayan rane यांची चाललेली केविलवाणी परिस्थिती पाहिल्यानंतर खूप वाईट वाटतं.
दरम्यान कुणाच्या म्हणण्याला किती महत्त्व द्यायचं हे आपण ठरवायचं असं उत्तर युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरेंनी दिलंय. भाजपसोबत 25 वर्ष युतीत असल्यानं त्यांना राजकारणात संधी मिळाल्याचा टोला विखे पाटलांनी लगावलाय.
सध्या राजकीय ॲक्शन रिॲक्शन खूप सुरू आहे. खूप गंभीर स्वरूपाचे आरोप अगदी Kirit Somaiya narayan राणेंकडून होत आहेत. रोज पत्रकार परिषदा होत आहेत. त्याला तुम्ही कारण मातोश्रीपर्यंत थेट त्यांनी
मला वाटतं त्याला महत्त्व किती द्यायचं हे आपण ठरवायचं.
आपण आपल्या
आपण म्हणजे आपण.
भ्रष्टाचाराची पाळामुळे इतकी आता खोल रुजत चाललेली आहे. वाळू माफिया असेल, जो प्रचंड भ्रष्टाचार त्यात समोर येतो आहे. मला वाटतं की ह्या भ्रष्टाचारामुळं महाविकास आघाडीच्या सरकारच्या भ्रष्टाचारामुळे निर्माण झालेलं जे प्रदूषण आहे तेही पहिल्यांदा त्यांनी कमी करण्याची आवश्यकता आहे. त्या भ्रष्टाचाराचे जे झरे आहेत, त्याचे जे प्रवाह आहेत किंवा त्याचे जे ज्याचं भ्रष्टाचारामुळे निर्माण झालेलं प्रदूषण आहे हे कुठे कुठे आता पोचतं आहे हे आता राज्यातल्या जनतेला रोज समजतं आहे. मला वाटतं पहिल्यांदा आपल्या सरकारतलं प्रदूषण कमी करा.
गेल्या कित्येक दिवसांपासून राज्यात सुरू असलेला सेना भाजपचा कलगीतुरा आपण पाहतोय. मात्र राजकीय आरोप प्रत्यारोपांकडे पाहिल्यानंतर असं लक्षात येतंय की शिवसेना आता बदलतीये. भाजपच्या आरोपांना शिवसेना तितक्याच त्वेषानं उत्तर देतेय. शिवसेनेच्या बाणाने आता भाजपही घायाळ होतंय. पाहूया सीमोल्लंघन करणाऱ्या शिवसेनेचा खास रिपोर्ट.
Sanjay raut यांची धमाकेदार पत्रकार परिषद.
मैं इतना ही कहूंगा, आप करिए कुछ भी, हम झुकेंगे नहीं.
संपर्क प्रमुख त्यांच्यावर टीका केली तरी
विनायक राऊतांचा लाव रे तो व्हिडिओ.
जरा व्हिडिओ लाव.
शिवसेना कात टाकतेय, शिवसेना भिडतेय, शिवसेना लढतेय. भाजप विरुद्ध शिवसेना सत्ता स्थापनेपासून सुरू झालेला संघर्ष अजूनही सुरूच आहे. Kirit Somaiya सेना नेत्यांना टार्गेट करतायत तर राणे ठाकरेंना. पण शिवसेनेकडून आतापर्यंत फक्त sanjay raut उत्तर देत होते आणि आता शिवसेनेनं गिअर बदलल्याचं दिसतंय. त्याची सुरुवात झाली ती sanjay raut यांनी थेट शिवसेना भवनामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेपासून. हजारोंची गर्दी आणि सेना नेत्यांची उपस्थिती.
हम डरेंगे नहीं, हम झुकेंगे नहीं, लेकिन आपको झुकाएंगे हम.
यानंतर शिवसेना ॲक्शनमध्ये आली. एकीकडे आरोप झाला की दुसरीकडे उत्तरांची पत्रकार परिषद आणि तीही लाव रे तो व्हिडिओ स्टाईल.
जरा व्हिडिओ लाव.
महापालिका निवडणुकीच्या आधी शिवसेना आता आक्रमक होते आणि शिवसैनिकांमध्ये उत्साह संचारतोय.
अख्ख्या भारतात भाजपाने कोणत्याही पक्षाच्या नादी लागावं, परंतु ते शिवसेनेच्या नादी त्यांनी लागू नये.
यांनी ते संरक्षण बाजूला करावं, मग आम्ही दाखवतो की शिवसेना काय आहे आणि खरं काय असतं आणि खोटं काय असतं.
जर कोणी आमच्यावरती अंगावर येत असेल तर आम्ही नक्कीच त्यांना शिंगावर घेतल्याशिवाय राहणार नाही.
राज्यात शिवसेनेचा मुख्यमंत्री झाल्यानंतर गेले 2 वर्ष भाजपकडनं सातत्यानं शिवसेनेवरती आक्रमकपणे टीका करण्यात आली आणि आरोप देखील करण्यात आले. मात्र त्यांच्या या आरोपांना शिवसेनेने कुठेही गंभीरपणे उत्तर दिलं नव्हतं. मात्र आता शिवसेना बदलली आहे. शिवसेनेने गेले 1.5 ते 2 आठवडे सातत्यानं भाजपला जशास तसं उत्तर देणाऱ्या पत्रकार परिषदा घेतलेल्या आहेत. त्यामुळे आता येणारा काळ हा भाजप विरुद्ध शिवसेना मोठा संघर्षाचा असणार आहे.
शिवसेनेचा वाघ आता झडप घालू लागलाय. त्यामुळे वाढत्या संघर्षाच्या काळात हा वाघ एखादी शिकार सुद्धा करणार का हे बघावं लागेल. उदय जाधवसह ब्युरो रिपोर्ट, news 18 Lokmat, Mumbai.
आणि आता बघूया आमचा विशेष कार्यक्रम बायजूस यंग जिनियसमध्ये सहभागी झालेल्या एका जिनियस चिमुरड्याची गोष्ट. अद्वैत कोलारकर या 8 वर्षाच्या चिमुकल्यानं जागतिक स्तरावरती आपल्या चित्रकलेचं प्रदर्शन भरवत कलेचा आविष्कार सादर केला. हा यंग जिनियस भारताचं नाव सध्या जगभर रोशन करतोय. त्याच्या कुटुंबियांसोबत संवाद साधला आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाणे पाटील यांनी.
यंग जिनियस अद्वैत कोलारकर हा चित्रांमध्ये जेवढा रममाण होतो, त्याला रंगकाम जेवढं आवडतं तेवढंच त्याला डायनोसॉर्स विषयी सुद्धा प्रेम आहे. मैदानात सुद्धा त्याला वेगवेगळे खेळ खेळायला आवडतात. आता तो त्याच्या मित्रांसोबत आहे.
अद्वैत माझा बेस्ट फ्रेंड आहे. तो माझ्याबरोबर खूप खेळतो. तो माझ्याबरोबर क्रिकेट खेळतो. तो मला मज्जा करवतो.
तो माझा खूप चांगला मित्र आहे. त्याला खूप सारे अवॉर्ड्स भेटले आहेत.
हो, त्याचे पेंटिंग फेमस आहे. मला त्याचे फेमस पेंटिंग्स आवडतात.
तो आता बायजूसवर पण येणार आहे. आम्ही खूप खुश आहे आणि आम्ही एकसाथ बसून बघणार आहे.
आता आपल्या सगळ्यांना एक गेम खेळायचा आहे. अद्वैतला तुम्ही कुठल्याही एका डायनोसॉरचे नावं विचारायची आहेत. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि आपल्या प्रेक्षकांनाही आपल्याला सांगायचं आहे की डायनोसॉरचे वेगवेगळे प्रकार नेमके कोणते आहेत. खेळायचा? कोणता डायनोसॉर?
हा.
डुब्रेलोसॉरस.
हा.
टोरोसॉरस.
हा.
टेरानोडॉन.
हा.
डायलाफोसॉरस.
हा.
टार्बोसॉरस.
हा.
कार्नोटॉरस, पेंटासॉरस.
अद्वैत, फक्त मला एक सांगशील, हा डायनोसॉर कुठला आहे आणि याची खासियत काय, काय वेगळं आहे याच्यात, याला शिंग काय आहेत,
पेंटासेराटॉप. कारण की तो याला प्रोटेक्ट करायसाठी असतात.
त्यांची एवढी माहिती कशी काय?
कारण की मी पुस्तक वाचतो एन्सायक्लोपीडिया आणि माझ्या पेरेंट्सनी, माझ्या कुटुंबाने घेऊन दिलं.
अच्छा, मी जे तुमच्या घरात कार्टून्स बघितले त्याच्यात बऱ्याचदा हे डायनोसॉर्स होते, त्याचं कारण हेच आहे.
त्याला ना डायनोसॉर खूप आवडतात. तो असं हे सगळ्या गोष्टीशी फॅसिनेट होतो आणि त्याचंच पेंटिंग्स बनवतो. आम्ही दोघांना कॅरिकेचर असं ड्रॉ करायला खूप आवडतात आणि आम्ही सोबत नेहमी ड्रॉ करत असतो.
आणि याचमुळे अद्वैत ठरला आहे young genius. Video journalist Sandeep पवारसह सुस्मिता भदाणे पाटील, news 18 Lokmat, Pune.
या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींसोबत Mulukh Maharashtra या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा न्यूज 18 लोकमत.